देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे Mauli. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
समाज आरती. प्रत्येक मुक्कामाला Mauli विसावण्याआधी पालखी तळावर एक सामूहिक आरती होते, त्याला समाज आरती असे म्हणतात. वारीतील इतर सोहळ्यांप्रमाणेच हाही एक बघण्यासारखा सोहळा असतो. पालखी तळावरील पटांगणात आधीच हजारोंच्या संख्येने भाविक जमा झालेले असतात. भाविकांच्या गर्दीतून माऊलींची पालखी खांदेकरी खांद्यावर वाहून तंबूसमोर ठेवतात. एक एक करून दिंड्यांतील काही मोजके वारकरी, दिंडी प्रमुख, झेंडेकरी, विणेकरी, पखवाजवादक, टाळकरी इत्यादी माऊलींच्या पालखीसोबत टाळ पखवाज यांच्या साथीने ज्ञानोबा तुकाराम गजर करत भाविकांच्या कडेने गोलाकार उभे राहायला सुरुवात करतात. सगळ्या दिंड्या येईपर्यंत हा गजर चालूच राहतो. पालखीसोबत सोहळ्याचे चोपदार उभे असतात. चोपदारांनी चांदीचा दंड हवेत उचलून धरल्यावर संपूर्ण पालखी तळावर एका क्षणात नीरव शांतता पसरते. हजारो भाविकांचं लक्ष चोपदारांकडे लागतं. कुठल्या दिंडीला दिवसभरात काही तक्रार असेल तर ती दिंडी टाळ पखवाजाचा गजर चालूच ठेवते. अशावेळी सोहळ्याचे चोपदार दिंडीतील चोपदारांशी चर्चा करून खाजगीमध्ये त्यांच्या तक्रारीचं निवारण करतात. मग सोहळ्याचे चालक हरवलेल्या आणि सापडलेल्या वस्तूंच्या घोषणा करून त्या कुठे जमा करायच्या याची सूचना करतात. सोहळ्याबद्दल अजून काही थोडक्यात सूचना असतील तर त्याही करतात. शेवटी पुढल्या दिवशी माऊलींची पालखी किती वाजता निघणार याची घोषणा करतात.
त्या घोषणेनंतर लगेच चोपदार हातातील दंड हवेत गोल फिरवू लागतात आणि माऊलींची सामूहिक आरती होते. त्यानंतर माऊलींची पालखी हिरव्या तंबूत विसावते. सर्व वारकरी आपापल्या तंबूच्या दिशेने विखरतात आणि जवळील गावांमधील हजारो भाविक तंबूबाहेर माऊलींच्या पादुका दर्शनासाठी रांग लावतात. पालखी तळावर प्रत्येक दिंडीत प्रसादाचं जेवण झाल्यावर भजन, कीर्तन, हरिपाठ यांचा नेम चालूच असतो. बऱ्याच वेळी अतिशय नामांकित कीर्तनकारांची भव्य पटांगणात कीर्तनं होतात. हजारोंच्या संख्येने भाविक ही कीर्तनं मनाचे कान करून ऐकतात. हा सर्व कार्यक्रम रात्री दहा अकरापर्यंत चालतो. काही वारकरी त्यानंतरही एकांतात नामस्मरण करतात. अशी ज्याला अखंड नामाची तळमळ लागली तोच खरा वारकरी बनू शकतो. रामकृष्ण हरी.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे Mauli. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या.